हॅलो फ्रेंड्स, नोंदणी व मुद्रांक विभाग याचे आता हॉल तिकीट आले आहेत आणि तुमची एक्झाम 1 तारखेपासून सुरू होणार आहेत. आपण याआधी टेस्ट क्रमांक 1 घेऊन आलो होतो, त्याला चांगला प्रतिसाद आपला भेटला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेस्ट क्रमांक 02 बघणार आहोत. यामध्ये 25 प्रश्न बघणार आहोत 50 गुणांसाठी. प्रश्न विचारल्यानंतर 4 ऑप्शन असेल, आपण स्वतः गेस करायचे, खाली कमेंट करायचं आहे, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि आपले एकूण किती बरोबर आले त्याला मल्टिप्लाय बाय 2 करायचं, तो तुमचा जो स्कोर आहे तो देखील खाली कमेंट करायचा आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. एक्झाम तुमची ऑनलाईन होणार आहे. ऑनलाईन जर प्रॅक्टिस करायची असेल तर आपल्याकडे आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज देखील या ठिकाणी तयार केले आहेत. याकरिता आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचं आणि हा कोर्स परचेस करायचा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. यामध्ये 100 प्रश्नांच्या 5 टेस्ट तुम्हाला भेटेल. परीक्षेत देखील 100 प्रश्न आहेत 200 गुणांसाठी. सामान्यांच्या 60 टेस्ट आहेत, मराठी व्याकरणाचे 31 टेस्ट, इंग्लिश ग्रामरच्या 10 टेस्ट, चालू घडामोडीच्या 30 टेस्ट. याची खासियत काय की जेव्हा तुम्ही टेस्ट सबमिट कराल त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा रँक भेटेल, त्यानंतर तुम्हाला सोल्युशन देखील बघायला भेटेल. मल्टिपल अटेम्प्ट आहेत, नक्की फायदा होईल. कोर्स लगेचच परचेस करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, वसंतराव नाईक समितीने डॅश या घटकास पंचायत राज व्यवस्थेमध्ये अधिक प्राधान्य दिले आहेत. ऑप्शन आहेत विधानसभा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद की नगरपंचायत. 4 ऑप्शन आहेत. व्हिडिओला पॉज करायचं आणि लगेच प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. कमी वेळात प्रश्न सॉल्व्ह करायचे, त्यामुळे मी लगेचच उत्तर तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी लक्षात घ्या, वसंतराव नाईक समितीने जिल्हा परिषद हा जो घटक आहे त्याला अधिक प्राधान्य दिलेलं आहे. अधिकची माहिती, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाने 8 सप्टेंबर 1961 रोजी वसंतराव नाईक समितीच्या अहवालानुसार आधारित महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती कायदा 1961 संमत केला. हा कायदा 1 मे 1962 रोजी राज्यभर लागू करण्यात आला आहे. मी विद्यार्थी मित्रांनो अपेक्षा बाळगतो की आपण खाली कमेंट केला असेल. कमेंट करायचं विद्यार्थी मित्रांनो, कमेंट जर केलं तर हा प्रश्न लक्षात राहण्याकरिता नक्की तुम्हाला मदत होईल. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती आहे? ऑप्शन आहेत बृहन्मुंबई, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड की नागपूर. गेस करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे बृहन्मुंबई महानगरपालिका. महाराष्ट्रात नगरपालिका क्षेत्रांची लोकसंख्या ज्याची 5 लाखांच्या पुढे असते त्या ठिकाणी महानगरपालिका अस्तित्वात येते. महानगरपालिकेची सदस्य संख्या किती आहे? 65 ते 221 इतकी, म्हणजे कमीत कमी 65 सदस्य आणि जास्तीत जास्त 221 सदस्य. पुढील प्रश्न, भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? ऑप्शन आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोग, मुंबई उच्च न्यायालय, महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण की महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ.
तर उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ. भारतीय संविधानानुसार घटनात्मक आयोग आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोग कलम 315, मुंबई उच्च न्यायालय कलम 214, स्थापना 1862, महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण 22 एप्रिल 1988. यानंतर पुढील प्रश्न, राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? ऑप्शन आहेत 5 वर्ष, 6 वर्ष, कायमचे स्थायी सभागृह की 2 वर्ष. तर हा ट्रिकी क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो, आपण नक्की या ठिकाणी काय म्हणता येईल की मिस्टेक करायचे चान्सेस आहेत. या ठिकाणी राज्यसभेचा कार्यकाळ विचारला आहे, राज्यसभेतील सदस्यांचा कार्यकाळ या ठिकाणी विचारलेला नाही आहे. तर राज्यसभेचा कार्यकाळ आहे कायमचे सभागृह असते आणि याचे जे सदस्य असतात त्यांचा जो कार्यकाळ असतो तो 6 वर्षांचा असतो. आणि लक्षात घे, याचे सपोज जेवढे सभासद असतात ते दर 2 वर्षांनी रिटायर होतात, बरोबर, आणि त्या ठिकाणी नव्याने निवडून येतात. म्हणजे ही सभा कधीही काय म्हणता येईल की या ठिकाणी बहिष्कृत होत नाही, त्यामुळे याला आपण स्थायी सभागृह म्हणतो. परंतु जी लोकसभा असते ती अस्थायी सभागृह असते, कारण की दर 5 वर्षांनी टोटल सदस्य निघून जातात आणि नव्याने सदस्य त्या ठिकाणी निवडले जातात. राज्यसभेवर महाराष्ट्रातून 19 सदस्य निवडले जातात. राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे आणि उपराष्ट्रपती हा या सभागृहाचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. महाराष्ट्रातील पर्जन्यावर खालीलपैकी कोणत्या घटकाचा सर्वाधिक परिणाम आढळून येतो? ऑप्शन आहे समुद्र सानिध्य, प्राकृतिक रचना, नद्या आणि वने. सांगा, उत्तर गेस करायचे विद्यार्थी मित्रांनो. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे प्राकृतिक रचना. महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीत जास्त पाऊस पडतो, महाराष्ट्रात मराठवाड्यात कमी पाऊस पडतो का? तर प्राकृतिक रचना महाराष्ट्राची अशा पद्धतीने आहे. तुमच्यासाठी होमवर्क आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, तुमच्यासाठी होमवर्क आहे. पुढील प्रश्न, सातपुडा पर्वतातील प्रमुख नदी कोणती? ऑप्शन आहेत भीमा, कुकडी, कृष्णा की तापी. खाली कमेंट करा. तर सातपुडा पर्वतातील प्रमुख नदी जी आहे ती आहे तापी. तापी ही भारतातील प्रमुख पश्चिम वाहिनी नदी आहे. तिची लांबी 724 किलोमीटर आहे. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशातील बैतूल येथील मुलताई डोंगरामधून होतो. यानंतर पुढील प्रश्न, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे काय म्हणतात? ऑप्शन आहेत परिवलन, परिभ्रमण, गती की यापैकी नाही.
तर पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याचे पृथ्वीचे काय म्हणतात? परिभ्रमण म्हणतात. ज्यावेळेस पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्यास परिभ्रमण आणि सूर्याभोवती फिरता फिरता ज्यावेळी पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्यास परिवलन गती असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, ग्रँड टँक या नावाने ओळखला जाणारा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणते दोन शहरे जोडतो? कोलकाता अमृतसर, मुंबई दिल्ली, मुंबई कोलकाता की कोलकाता चेन्नई? तर सांगा या प्रश्नाचं उत्तर काय असेल, खाली कमेंट करा. तर कोणते दोन शहरे जोडतो? तो कोलकाता अमृतसर. ग्रँड टँक या नावाने ओळखला जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोलकाता अमृतसर ही दोन शहरे जोडतो. राष्ट्रीय महामार्ग हा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतो. यानंतर पुढील प्रश्न, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे. व्हिडिओचं टार्गेट आहे 1000 लाईक. लाईक करायचं विद्यार्थी मित्रांनो, याने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असेच कंटेंट प्रोव्हाइड केला पाहिजे. आणि ज्यांना खूपच व्हिडिओ आवडला आहे त्यांनी खाली thank you देखील कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? ऑप्शन आहेत वेंबनाड केरळ, पुलिकत आंध्र प्रदेश, चिल्का ओडिसा की लोणार महाराष्ट्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चिल्का ओडिसा. महाराष्ट्रातील लोणार सरोवर हे उल्कापातामुळे तयार झाले आहे. केरळमधील वेंबनाड सरोवरालाच कायल असे देखील म्हटले जाते. पुढील प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण ही जर एक्झाम देत असाल तर घाबरून जाऊ नका, कॉन्फिडन्स स्वतःमध्ये ठेवा आणि ऑनलाईन प्रॅक्टिस टायमर खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण जी ऑनलाईन टेस्ट सिरीज डिझाईन केली आहे त्यामध्ये जेव्हा तुम्ही सॉल्व कराल, फुल लेंथ टेस्ट तर आपल्याकडे 5 आहे, म्हणजे 100 प्रश्नांच्या 5 टेस्ट, डेली 5 टेस्ट सॉल्व करा, सब्जेक्टिव्ह टेस्ट देखील सॉल्व करा. त्या ठिकाणी टायमर आपण प्रोव्हाइड केला आहे, त्या टायमात आपले प्रश्न सॉल्व होतात की नाही ही प्रॅक्टिस देखील आपण चांगल्या पद्धतीने करा. त्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, कोर्स नक्की परचेस करा. पुढील प्रश्न, Depressed Classes Mission Society of India या संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दादाभाई नौरोजी, महर्षी वीरा शिंदे की पंडिता रमाबाई. तर डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे महर्षी वीरा शिंदे. महर्षी वीरा शिंदे यांचे आत्मचरित्र कोणकोणते आहे? माझ्या आठवणी आणि अनुभव. त्यांचे ग्रंथ संपदा कोणते आहे? अनटचेबल इंडिया, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, बहिष्कृत भारत आणि हिस्ट्री ऑफ परिहास. पुढील प्रश्न, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केलं? ऑप्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, SM Joshi, Sane Guruji की डॉक्टर पंजाबराव देशमुख.
प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करू शकता. योग्य उत्तर आहे साने गुरुजी. साने गुरुजींचं संपूर्ण नाव काय हा देखील प्रश्न विचारला जातो. तर याचं योग्य उत्तर आहे पांडुरंग सदाशिव साने. त्यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलं आहे. त्यांनी विद्यार्थी व छात्रालय हे वृत्तपत्र देखील सुरू केलं आहे. पुढील प्रश्न, सतीची चाल कायद्याने कोणी बंद केली? ऑप्शन आहेत Robert Clive, Lord Wellesley, Lord Dalhousie की लॉर्ड बेंटिंक. तर सतीची चाल कायद्याने कोणी बंद केली? तर योग्य उत्तर आहे लॉर्ड बेंटिंक. लॉर्ड बेंटिंक यांनी राजाराम मोहन रॉय यांच्या मदतीने 1829मध्ये सतीबंदीचा कायदा देखील केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, यंग बंगाल या चळवळीत खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? ऑप्शन आहेत Mahatma Gandhi, Sir Henry Vivian, Debendranath Tagore की हेनरी कॉटन. तर यंग बंगाल या चळवळीत खालीलपैकी अप्रत्यक्षपणे सर हेनरी विवियन यांनी प्रेरणा दिली होती. 16 ऑक्टोबर 1905 हा फाळणीचा दिवस बंगाली जनतेने दुखवटा दिन म्हणून पाळला जातो. डॉक्टर प्रफुल्लचंद्र रे यांनी बंगाल केमिकल्स हा औषधाचा स्वदेशी कारखाना काढला आहे. यानंतर पुढील प्रश्न, 1857च्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? ऑप्शन आहेत रंगो बापूजी, धारराव पवार, रघुनाथ करंदीकर की प. ओ. हसूम. प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे रंगो बापूजी. रंगो बापूजी हे प्रतापसिंह महाराजांच्या दरबारातील हुशार व्यक्तिमत्व होते. सातारा संस्थान खालसा केल्यानंतर आपली बाजू ब्रिटिश पार्लमेंट पुढे मांडण्यासाठी ते लंडनला देखील गेलेले होते. पुढील प्रश्न, भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? ऑप्शन आहेत इनॅक, परम, IBM की डेल. हा प्रश्न देखील याआधी परीक्षेत विचारण्यात आला होता. याचे योग्य उत्तर आहे परम. परम हा सुपर कॉम्प्युटर सीडॅक म्हणजे centre for development of advance computer या पूर्ण स्थिती संस्थेने तयार केला आहे. यानंतर पुढील प्रश्न, बोकारो झारखंड येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलीस प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे साहाय्य लाभले आहे? ऑप्शन आहेत रशिया, जपान, ब्रिटन की जर्मनी. उत्तर खाली कमेंट करा. तर याचं योग्य उत्तर आहे रशिया. बोकारो झारखंड येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलाद प्रकल्पास रशिया देशाचे सहकार्य लाभले आहे. छत्तीसगड येथे भिलाई लोह पोलाद प्रकल्प आहे. ओडिसा येथे रुरकेला लोह पोलाद प्रकल्प आहे. पुढील प्रश्न, पोलीस उपनिरीक्षक पदाचे प्रशिक्षण डॅडॅश येथील पोलीस अकॅडमीमध्ये दिले जाते. ऑप्शन आहेत नाशिक, पुणे, नागपूर की दौंड.
तर कुठे दिलं जातं? तर नाशिक या ठिकाणी. नाशिक हे महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे आहे. येथे पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाते. पुढील प्रश्न, CCTNS या प्रणालीचे पूर्ण नाव काय? ऑप्शन आहेत Cyber Crime Tracking Network System, Crime and Criminal Tracking Network System, Crime and Custom Tracking Network System की Cyber Crime Training Network System. Guess करू शकता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, Crime and Criminal Tracking Network System. हा भारत सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या अंतर्गत ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून पोलीस सेवा अधिक सक्षम करण्याचा उद्देश आहे. या प्रणालीची सुरुवात 2009मध्ये झाली आहे. पुढील प्रश्न, दहशतवाद विरोधी दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत 11 मे, 21 मे, 21 एप्रिल की 11 एप्रिल. तर दहशतवाद विरोधी दिन हा 21 मे रोजी साजरा केला जातो. 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन आहे, तर 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न, खाशाबा जाधव यांना कोणत्या ऑलिम्पिकमध्ये कुस्तीतील पहिले ब्रॉन्झ मिळाले? ऑप्शन आहेत लंडन, हेलसिंकी, न्यूयॉर्क की मॉस्को. तर यांना हेलसिंकी या ठिकाणी ब्रॉन्झ पदक मिळालं आहे. खाशाबा जाधव यांना हेलसिंकी येथील कुस्तीत ब्रॉन्झ पदक मिळाले. पुढील प्रश्न, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार 2019 प्राप्त खेळाडू दीपा मलिक ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत टेनिस, हॉकी, कुस्ती की पॅरा ॲथलेटिक्स. तर ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या आहेत पॅरा ॲथलेटिक्स. क्रीडा क्षेत्रातील हा भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे. पुढील प्रश्न, पाण्याची महत्तम घनता म्हणजे डेन्सिटी किती असते? 100 degree Celsius, 0 degree Celsius, 4 degree Celsius की 213 डिग्री सेल्सिअस. तर लक्षात घ्या, हा विज्ञानातील प्रश्न आहे. पाण्याची जी मॅक्झिमम डेन्सिटी जी असते ती 4 अंश सेल्सिअस म्हणजे 4 डिग्री सेल्सिअसला असते. पाण्याचा जो गोठण बिंदू आहे तो आहे 0 डिग्री सेल्सिअस आणि याचा जो बॉइलिंग पॉईंट आहे तो किती तर 100 डिग्री सेल्सिअस आहे. तसेच 4 अंश सेल्सिअस आहे. अंश सेल्सिअस पाण्यातील कणामध्ये तेवढ्याच तापमानाच्या बर्फापेक्षा अधिक ऊर्जा असते. यानंतर पुढील प्रश्न, घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहेत केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वोच्च न्यायालय की भारतीय संसद. उत्तर खाली कमेंट करायचं आणि लक्षात घ्या, व्हिडिओचं टार्गेट आहे 1000+ लाईक. 1000+ लाईक आल्यानंतर पुढील व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत सेम 50 प्रश्नांसाठी. तर लाईक करायचं आहे, जे बघतायत त्यांनी लाईक करा, मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे भारतीय संसद. भारतीय संसद साध्या बहुमताने राज्यांच्या सीमा कायद्याने बदलू शकतात.
पुढील प्रश्न, मिस इंडिया USA 2022चा किताब कोणी पटकावला? ऑप्शन आहेत आर्या वाळवेकर, सौम्या शर्मा, संजना चेकुरी की नीलम सरन. तर कोणी किताब पटकावला? तर तो पटकावला आहे आर्या वाळवेकर यांनी. व्हर्जिनिया इथल्या भारतीय अमेरिकन आर्या वाळवेकर हिने मिस इंडिया USA 2022चा किताब पटकावला आहे. या सौंदर्य स्पर्धेमध्ये व्हर्जिनिया विद्यापीठात तर विद्यार्थिनी सौम्या शर्मा ही दुसऱ्या क्रमांकावर होती, तर न्यू जर्सीच्या संजना चेकुरी तिसऱ्या क्रमांकावर होत्या. भारताबाहेर आयोजित करण्यात येणारी ही सर्वात जास्त काळ चालणारी भारतीय विजेतेपद स्पर्धा आहे. यानंतर पुढील आणि शेवटचा प्रश्न, भारताचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली? ऑप्शन आहेत व्यंकय्या नायडू, जगदीप धनखर, मार्गरेट अल्वा की ओम बिर्ला. उत्तर खाली कमेंट करा. योग्य उत्तर आहे जगदीप धनखर. जगदीप धनखर यांची भारताचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. जगदीप धनखर यांना NDAने भाजपाकडून उमेदवारी दिली. तर 25 प्रश्न या ठिकाणी झाले आहे. तर 25पैकी आपले जेवढे प्रश्न बरोबर आले आहेत त्याला मल्टिप्लाय बाय 2 करा, तो स्कोर खाली कमेंट करा. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली हा होमवर्क आहे, त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. ऑनलाईन टेस्ट सिरीज जर घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहेत. कोर्स त्या ठिकाणाहून ॲप डाउनलोड करून कोर्स परचेस करा. काही जास्त करायचं नाही, मोबाईल नंबर OTP टाकायचा आणि ॲप डाउनलोड करायची. त्या ठिकाणी GPay, PhonePe याद्वारे तुम्ही परचेस करू शकता. त्यासोबत जर पूर्ण संच जर हवा असेल तो देखील घेऊ शकता. बाकी एक्झामला देखील याची तुम्हाला मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि खाली thank you comment करा, त्याने आम्हाला मोटिवेशन भेटेल. चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल, कारण की आपण अपकमिंग असेच डेली बेसिसवर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये थांबतोय. Thank you.